अल्पसंख्याकांच्या कल्याणासाठी शाळेतील शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्याची गरज. प्यारे जिया खान, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग. माननीय प्रधानमंत्रीच्या पंधरा कलमी कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षांनी घेतली आढावा बैठक. अल्पसंख्याकांचा सर्वांगीण विकासासाठी एकजुटीने काम करण्याचे अधिकाऱ्यांना आवाहन. अल्पसंख्याक समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक आदी सर्वांगीण विकासाकरिता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मांडलेल्या पंधरा कलमी कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष प्यारे जिया खान यांच्या अध्यक्षतेखाली अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात आज दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आढावा बैठक संपन्न झाली. अल्पसंख्याकांच्या कल्याणासाठी शासकीय शाळांची शैक्षणिक गुणवत्ता वाढविणे गरजेचे असल्याचे मत प्यारे खान यांनी यावेळी व्यक्त केले. अल्पसंख्याकांच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा सर्वसमावेशक विकासासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक आयोग सक्रियपणे कार्य करणार असून माननीय प्रधानमंत्रीच्या पंधरा कलमी कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे जिया खान यांनी आढावा बैठकीत दिले. तसेच अल्पसंख्याकांचा सर्वांगीण विकासासाठी एकजुटीने काम करण्याचे अधिकाऱ्यांना आवाहन केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.